गुडिया, ए गुडिया, फ्लँकीस. Good morning. सगळ्यांनी खवा खाल्ला का? तू काय खाल्ला सांग? तू काय खाल्ला खवा? छप्पा. आणि हा चप्पा चॉकी खाल्ली. दादू कुठे आपला? ओ, झालं का तुमचं काम करून? दादू हाय कर. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बोल बाबू, गुड मॉर्निंग. बाळाला तसं टाकतात का? बाळा रडू रडू करल ना मग. कोणाचा आहे बाळा? दादाचा आहे. हा, मग दीदीचा आहे ना. तू का खोटं बोलतो? हा, तुझी गाडी कोणती आहे? कोणत्या कलरची आहे ही? दीदीची आहे ना? दे ना. तुझी कोणती आहे? कोणता कलर आहे तो? येल्लो. आणि हा कोणता कलर आहे? अगं पिंक नाही आहे. कोणता आहे? ब्ल्यू. हा, तुझी गाडी कोणती आहे? 1 2 बोल तू. 1 2. येल्लो हो, येल्लो. 1 2 1 2 बोल दीदी. 1.
1 2 3
हा.
4
हा.
4.
हा.
5. Very good. तू बोल 1 2 1 1. हा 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 4. कुठं का टाकून देतोय मारतण सगळं? कोणी केलंय पसारा हा? कोणी टाकले कार्ड इकडे तिकडे सगळे? कोणी केलंय? कोणी केलंय ग गुडिया? कोणी केलंय? दादूने केलंय. कोण त्रास देत? मग दादूला कुणाला द्यायचं? भंगाराला देऊन टाकायचं. तिकडून येतो भंगाराला देऊन टाकायचं, त्रास देतो म्हणून. हा, किती रुपयाला? 2 रुपयाला. तुला टाकायचं का देऊन? हा, दादूला द्यायचं. का द्यायचं दादूला? त्रास देतो म्हणून. कोणाला त्रास देतो तो? आईला त्रास देतो. भंगाराला देऊन टाकायचं. बर ठीक आहे. कोणाचं आहे हँकी? आईचं आहे. कुठं जायचंय तुला? तुला कुठं जायचंय सांग. कोणाची बँगल्स आहे ती? मग तू का घेतली आईची बँगल्स? का घेतली आईची बँगल्स? पायामध्ये घालतात? कुठे घालतात बँगल्स? असं नाही रडायचं, लगेच रडायचं. कुठे चालू? कुठं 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 कुठं? मी काय करू? तू घे की, तू घे की. ए रडका रडका दादू रे, रडका दादू, रडका दादू रे. दिदू देणार का तू? देणार आहेस का दिदू? देणार आहेस? ओ मॅडम, गुडिया राणी.
झाले भांडणं चालू झाले. चल मी चक्कर मारून येते तुम्हाला एक. चला जुजू करायचं ना परत? बँगल्स हो आईची. जुजू करायला जुजू करायचंय का आता? ठीक आहे, मग बाहेर जायचंय का? चला घ्या गाड्या आपल्या आपल्या. चला चला. कोणाची ती घ्या, पिपीप घ्या. चला. अरे तुझी तिची घे पिपीप, तिला दे आजच्या दिवस तुझी पिपीप. ठीक आहे. घे दादू घे, तिची घे, दीदीची घे. हा चल येते. करा ओपन. चला काय दिदू त्याच्यामध्ये? कार्ड्स आहेत ना, कर ओपन. चल दे, मी करू ओपन. दादूकडे दे काही. चल ठीक आहे, मग माझ्याकडे दे मला. एक एक सांग काय ते पटकन. हा पिपीप काय दे तू? बस काय आहे? बस पिपीप. ठीक आहे. दुसरं घे. <laughs> काय आहे पण हे काय आहे? अगं बाळ आहे, बाळाचं काय आहे पण ते? बाळाला बाव नाही झाला. काय ते सांग. कार्ड्स मध्ये लेग्स आहेत ना बाळाचे. दादू दे इकडे. चल ते सांग काय आहे. ये आणि इकडे चल कार्ड. दादू हे काय आहे? दादू तू सांग. धर तू टाक कार्ड ह्याच्यामध्ये. ठीक आहे.
दिदू, हे काय आहे? हँड. हो, आणि हे काय असतात? हे काय असतात ह्यांचे? हे काय असतात? हे काय ते? फिंगर्स. हा. हा कोणता कलर आहे? ब्लॅक. ये हॅपी बर्थडे. कसं कळलं तुला हॅपी बर्थडे? काय आहे? टू. किती केक आहे? टू. आणि हे काय आहे याच्या मागे? हे काय आहे? आईज. हा, दोन दोन घे अजून. चल, एक एक कार्ड द्यायला मग. चल पटकन सांग. चल घे ना दुसरं कार्ड दिदू. ए राजा, दुसरं कार्ड घे ना. हा, ते दाखव. हे काय आहे? हे काय आहे सांग. फ्लॉवर, सनफ्लॉवर आहे दिदू, सनफ्लॉवर. ठीक आहे. हे काय आहे सांग. पिपी पाय, पण कोणती पिपी पे? ॲटो. ॲटो आहे का नाही? पिपी. पण आपण जातो का नाही ॲटोने सांग? जातो ना ॲटोमध्ये बसून जातो ना ॲटो रिक्षामध्ये? हा, तिकडून जातो ना बसून? हा, जातो ना. हा हा, घे दुसरं. चल. काय सांग हे? फॉक्स. Very good. घे दुसरं. ते काय? अगं ते एक एक घे ना. हे काय? Very good, bicycle दे. हा, व्हेरी गुड दिदू, व्हेरी गुड. दे. हे काय? हे सांग ना काय. दादू, काय आहे? एलिफंट. दे ठेवून. चल. हे काय दिदू? इयर. दादू काय? हा दादू, लगेच नाही ठेवायचं. अगं हे सांग ना, हे बाळ काय करतंय? हे बाळ काय करतंय? ब्लश करतो दादा. ब्लश दादा, ब्लश. ओके. आणि हे अगं हे ठेवून कशाला देती? हे काय? पोटॅटो. आणि हे मागे काय आहे? बलून्स. हा.
हे काय आहे? लायन. दादू, हे काय आहे? लायन. का ग ठेवून द्यायला लागली तिथू तू? हे काय? हे वाला हे काय? हे सांग. हे चिकू फेवरेट आहे. चिकू कसे कळतात? चिकू. अजून काय आहे? नोज. दिदू, हे हे झालं झालं चालू लगेच. दादू, नो. दादू, तुझ्या हातामध्ये काय आहे ते सांग. ठीक, दादू त्रास देतो ना? दादाला कोणाला द्यायचं मग? देऊन टाकायचं ना? ठीक आहे, देऊन टाकू. त्रास देतो ना दादू? हा, पिपी. तुला तेवढं पिपीपच दिसतात फक्त. दिदू, ते काढ. ते काय आहे? ते सांग काय आहे? काय दिदू, दाखव. काय दादू हे? बापू, काय आहे? दिदू, दिदू, हे काय आहे? दिदू, सांग पटकन. पटकन सांग काय. ऑनियन. ठीक आहे, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आणि हे हे राजा, हे मागचं काय? अग चेरी, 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 चेरीची चेरी आहे ही. चेरीची चेरी असती. बर, तू काय खाल्ला? काय खाल्लं? नीट सांग, नीट. अगो, पडशील. सांग, काय खाल्लं तू? काय खाल्लं? ॲपल नाही खाल्लं. हा, ॲपल सकाळी खाल्लं ना? आत्ता काय खाल्लं तू? ॲपल सकाळी खाल्लं. आत्ता काय खाल्लं? चप्पा खाल्ला. आणि चप्पा बरोबर काय खाल्लं सांग, आठव. चप्पा बरोबर काय खाल्लं तू? दही चप्पा. हा हा. कोणी खाल्लं? कोणी खाल्लं? दादा आणि दिदीनी ना? हं?
कोण त्रास देतं आईला ग? दिदू, आईला कोण त्रास देतं? हो हो हो. हो हो. तसं नाही करू. सोफ्यावर तसं बसतात का? असं बसतात सोफ्यावर? कसं बसतात सांग. कसं बसून दाखव आईला. आईला बसून दाखव कसं बसतात. असं बसतात. आ, व्हेरी गुड बच्चा. आईचा तर व्हेरी गुड बच्चा झालाय रे, है ना? आणि दादू नाही नीट बसत ना? दादू बसतो का? दादू? हा हा, असं बसायचं. कसं दादू मांडी घालून कसं बसतात? दादू इकडे बघ. दीदी, त्याला मांडी घालून दाखव कसं बसतात. दादूला नाही येत. मांडी घालून कसं बसतात? मांडी कशी घालायची जेवण करताना? मांडी इकडे दाखव की, आईला दाखव की. अशी घालतात मांडी. Very good. दिदू कशी घालतात ग? ओ, अशी मांडी घालून जेवण करायचं ना? आणि जय बाप्पा करतो ना आपण? जय बाप्पा कसं करतात? जय बाप्पा. हा, आणि मग खावा खायचा, हो ना? गुणी बाळ झालं ना दादी? गुणी बाळ आहे ना? हो ना? ओय हिरोईन. दादू काय करतो तू? तो नाही ना ऐकत. तो दादा त्रास देतो ना ग आईला. तो नाही ना ऐकत. चल ते बॉक्समध्ये चला ठेवा. चला सगळे कार्ड्स ठेवा बॉक्समध्ये, चला. आणि तुम्ही ब्लँकेट का टाकून दिले तसे? तुमचे ब्लँकेट का टाकलेत? दिदू, कुणी खेळायचंय तुला अजून? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. खेळायचंय दिदू दादू तिला. त्याला सांग मला खेळायचंय. तो गोळा करायला लागलाय सगळे कार्ड्स आता. काय करतो दादू? गोळा करतो तू?
दे दीदी दे, ठेवून द्यायचं त्याला, झाकून द्यायचंय. दादू बाय बाय कर, दादू बाय बाय कर की. झाला ना तुझा अभ्यास? अभ्यास झाला ना? अभ्यास झाला. आणि तू कधी केला? दादा अभ्यास केला कधी? कोण त्रास देत आईला? हा देतोय तो. दादू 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 गावाला कोण राहतं? गावाला कोण राहतं सांग ना. दिदू दे ना, दिदू दे, दिदू दे, दिदू दे, सोड सोड दे. मग ते दुसरं घे, दुसरं घे तुला खेळायला. त्याला दे, दादूला दे ना, ठेवून देतोय तो. घे घे दादू घे. बघ दीदीने दिलं, घे. ती खेळायला घेते तुला दुसरं. काय पाहिजे तुला? पेन कशाला? झालाय ना आता अभ्यास तुमचा? झालाय ना? ना ना ना.